जळगाव जिल्ह्यात चाललंय तरी काय, पुन्हा गोळीबार. जळगाव जिल्ह्यातील यावल तालुक्यातील बऱ्हाणपूर अंकलेश्वर महामार्गावर चिंचोली गावाजवळ असलेल्या हॉटेल रायबाचे मालक प्रमोद बाविस्कर यांच्यावर अज्ञातांकडून गोळ्या झाडण्यात आल्या. त्यात ते गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. तर त्यांच्यासोबत असलेले प्रत्यक्षदर्शी ग्रामपंचायत सदस्य यांनी घटना कोणत्या कारणावरून झाली व मारेकऱ्यांबद्दलची अधिक माहिती दिली आहे. घटनेची माहिती मिळताच जळगाव जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक डॉक्टर माहेश्वर रेड्डी यांनी घटनास्थळी धाव घेतली होती. C N I Maharashtra न्यूजसाठी उपसंपादक दीपक गटरी, पाचोरा, जळगाव.
दादा, आपलं नाव?
रतन रमेश वानखेडे. ग्रा- ग्रामपंचायत सदस्य, किनगाव खुर्द.
बरं, नेमकं बरं, काय नेमकी घटना आहे दादा?
घटना अशी घडली की आम्ही बिअर बार बंद केली. बिअर बार बंद करून आम्ही आमच्या गाडीमध्ये बसलो आणि बसताना दोन लोक आले. एक गाडीवरती होता, एक खाली उतरला आणि त्यांनी बियर मागितली की बुवा बियर आहे का? मी त्याला बोललो की बुवा आमची बियर बार बंद झालेली आहे, याच्यातून एक दोन किलोमीटर किनगाव गाव आहे, तिथून तुम्ही बियर घेऊ शकता, एवढंच बोलले आणि आम्ही गाडी काढायला लागला तोपर्यंत त्या त्यांनी आमच्यावर फायरिंग केली.
अच्छा, बरं, कोण होतं तुमच्या बाजूला बसलं? त्यांचं नाव काय होतं?
हा प्रमोद बाविस्कर म्हणून आहे, हॉटेलचे मालक.
अच्छा, बरं, ते लो- जे लोक आले होते ते कशावर होते?
अ, ते बाईकवर होते साहेब, मोटरसायकलवर होते आणि समोरचा व्यक्ती मोटरसायकलवर बसलेला होता सफेद शर्ट घालून. ते गाडी लक्षात आली नाही. फक्त टू व्हीलर एवढी गाडी त्यांच्याकडे होती अवेलेबल आणि हा जो उतरून आला हा बियर मागणारा, हा लगेच आम्ही आरोड्या कोरड्या करायला लागले तर हा लगेच पडून गाडीवर बसला आणि ते लोक यावलकडे र- रवाना झाले.